हवामान विभागानं यंदाच्या मान्सूनबाबत सुधारित दीर्घकालीन अंदाज जाहीर केला आहे. त्यानुसार देशभरात यंदा जून ते सप्टेंबर या पावसाळ्याच्या चार महिन्यात सरासरीपेक्षा काहीसा जास्त पाऊस अपेक्षित आहे. या कालावधीत एकशे सहा टक्के पाऊस पडेल, यात चार टक्क्यांची तफावत असू शकते, असं हवामान विभागाचे महासंचालक डॉक्टर मृत्युंजय महापात्रा यांनी काल सांगितलं. जून महिन्यात देशभरात सामान्य पाऊसमान असेल. तसंच येत्या पाच दिवसात मान्सून केरळमध्ये दाखल होण्याच्या दृष्टीनं अनुकूल हवामान असल्याचंही या अंदाजात नमूद केलं आहे. देशभरात अनेक भागात उष्णतेची लाट अजूनही कायम आहे. विदर्भासह उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, जम्मू आणि दिल्ली इथं तापमापकाचा पारा चढाच आहे. हवामान विभागानं इथल्या नागरिकांना खबरदारी घेण्याचं आवाहन केलं आहे. गरज नसेल तर घराबाहेर पडू नका असंही सांगण्यात आलं आहे. राज्यात ब्रह्मपुरी इथं काल सर्वाधिक सत्तेचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस एवढं तापमान नोंदवलं गेलं. राज्यात आज कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल, तर विदर्भात उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. मतपेटी.